नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्यांना ही धमकी पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातून आली आहे. त्यांच्या मोबाईलवर हा धमकीचा मेसेज आलाय. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. नवनीत राणा यांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय की गेल्या 4 ते 5 दिवसांपासून एका विशिष्ट संपर्क क्रमांकावरून कोणीतरी विठ्ठलराव नामक व्यक्तीचा मला कॉल आला होता. या व्यक्तीने तिवसामधून मी बोलत असल्याचं सांगितलंय. तो मला जीवे मारण्याच्या धमक्या देतोय. तू गर्दीच्या ठिकाणी जाते ना, त्या ठिकाणी मी कधीही धारदार चाकूने वार करेन, ते तुला माहीतही पडणार नाही. तसंच फोनवर अश्लील शिवीगाळ करून खालच्या भाषेचा वापर केलाय. दुपारी 2:09 ही ऑडिओ क्लिप नवनीत राणा यांना आली होती. त्यानंतर 2:13 याच नंबरवरून व्हॉट्सॲप व्हॉइस कॉलही आला, जो नवनीत राणा यांनी उचलला नाही. त्यानंतर पुन्हा दुपारी आणखी एक ऑडिओ क्लिप आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं देखील नाव या ऑडिओ क्लिपमध्ये घेण्यात आलंय. अफगाणिस्तानने अमेरिकेची जशी वाट लावली तशीच भारताचीही आम्ही लावू, आम्ही ठरवलं तर क्षणात काहीही करू शकतो, अशी धमकी देण्यात आली आहे. खासदार नवनीत राणा यांनी या धमकी प्रकरणात खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या चौकशीची मागणी केली आहे. या प्रकरणी ओवेसी यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. लोकसभेमध्ये खासदार ओवेसी आणि नवनीत राणा यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर अनेकदा ओवेसीच्या कार्यकर्त्यांच्या आम्हाला धमक्या आल्याचं नवनीत राणा यांनी सांगितलं. यामुळे या प्रकरणी ओवेसी यांची चौकशी केल्यावर त्यांची आणि धमकी देणाऱ्यांची लिंक काय आहे हे लवकरच बाहेर येईल.